CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर फाटा ते खतगाव हा रोडचा सिटी इंडिया न्यूजमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतला धसका. बिलोली तालुक्यातील आदमपुर फाटा ते खतगाव हा रोड अतिशय जीवघेणा झाला होता, म्हणून सिटी इंडिया न्यूज जिल्हा प्रतिनिधी व सर्कल प्रतिनिधी यांच्या पाठपुराव्याला आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अमोल पडले यांनी 1.50 किलोमीटर दुरुस्ती करण्यात येत आहे व आदमपूर, खतगाव, थडी, सावळी, गळेगाव सर्व गावकऱ्यांना सुरक्षित रस्ता व गावाच्या जवळ अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या तिन्ही बाजूंनी गतिरोधक बसवण्याची उपअभियंता यांनी सांगितले. झाडे तोडून साफसफाई करण्यात येईल असे आश्वासनही दिले. आमच्या सिटी इंडिया न्यूज चॅनलच्या बातमीमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.